हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तो बघा घर लांब आहे. तिला ध्यान झालं म्हणून ती आली आमच्याकडे. जेवण झालेलं आहे, बाजरी खुरपायला घेतलेली आहे. तर जेवण झालेलं आहे, पिऊ सिद्धी आलेली आहे वावरामध्ये. तर इथं आहे बाजरी, तुम्हाला बाजरी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तिथं आहे बाजरी. आजी शिकवित आहे त्यांना छत्री कशी खोडायची उघडायची वगैरे दाखवते.
वाढ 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 वाढ
येते का छत्री उघडता?
येते तिला उघडता आली.
तुटलेली छत्री आहे, आम्ही पावसासाठी आणली.
आणि उग हे कर ना दुसरी या खटक्यापर्यंत सोडायचीच नाही.
दिदू आणि तुला खुरपा आण तुझं. आणि तुम्ही काय आला वावरात?
एक एक तरी खटका गुतला पाहिजे तेव्हा तुला बंद होईल.
हम्म बाजरी एवढी खुरपण झालेली आहे.
वारेन जाशील तू छत्री संग. थांब, तिला बंद करून दे आणि एकदा थांब बसून तू काड्या.
तो कडवाळा पोसून सावकाश याचा किती लांबून आल्यात पुरी, पळत पळत आल्यात.
हा हा अरे वाढ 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 परत निष्ठन वाढ डोळ्यात लागन इकडं.
<laughs> उठ, डोळ्यात लागन.
वड ना जोरात खाली येऊन वड.
दिदू नको हे करू, तो लागली होती ना.
डोळ्यात लागन ना, डोळ्यात जातो बघ ती दांडक.
ही छत्री जुनी होती तर त्यामुळे तिचं बटन वगैरे तुटलेलं होतं, पण ती उघडत होती आणि छान होती. जुनं ते सोनंच असतं म्हणतात ना, तसं होतं. सिद्धी उघडायची पण पिऊला काय उघडत नाही आहे, कारण हिचा हात लगेच कापतो, तिला कोणतंही काम होत नाही आहे. आणि सिद्धी पटकन करते, त्यामुळे ती अशी हे करते, तिला येतं मला नाही, मग ती दुसऱ्याकडून घेत असते पिऊ. तर त्यांना पण छत्री आणायची आहे. पावसाळा चालू झालेला आहे, आम्हाला छत्री आण, पण त्यांना छत्रीची गरजच नाही, कारण की त्या फुरळ गाडीमध्ये जातात. दारापासून बसल्या की शाळेतच उतरतात, शाळेतून निघाल्या तर घरी येतात, त्यामुळे त्यांना गरज नाही रेनकोटची वगैरे, ओघं व्यस्त जायला. त्यामुळे पण चला आपण आणू पुढल्या वेळेस म्हणलं. तर बघा कशी सिद्धी उघडी, तर डोक्याने उघडीत आहे ती. तिला खूप छान डोकं आहे. तिला अभ्यासामध्ये एवढं डोकं नाही, पण इतर कामामध्ये खूप डोकं आहे, म्हणजे हुशार आहे ती. छत्री कशी उघडायची, खुरपायचं कसं, भांडी घासायची कशी, पण अभ्यास दिलेला अजिबात करणार नाही ती. खूप छान. पिहूला नुसता अभ्यास करावासा वाटतो. शाळेत जर काही जर दिला अभ्यास तर ती लगेच पूर्ण करीत असते, अशी आहे पिहू. आणि सिद्धी तर छत्री घेऊन नुसती पळतच होती. ऊन नव्हतं, वारं नव्हतं वगैरे काहीच. तिथे आम्ही आलेलो होतो बाजरी खुरपायला. तर बघा पिहूला लगेच कंटाळा आला, ती खूप कंटाळली. पाच दहा मिनटं बसून लगेच जाईन. तर ती चाललेली आहे घरी. घर लांब आहे, कडवाळामुळे काही दिसत नाही, नाही तर नारळाचं झाड दिसतंय, तिथं घर आहे, नाही तर घर इथून स्पष्ट दिसत असतं गेलेल्या आलेल्या. भीती वाटते, मध्ये चारी वगैरे आहे, नंतर पावसाळा आहे त्यामुळे गवत वगैरे वाढलेलं आहे, इचू काट्याचं वगैरे भेव वाटतं. तर त्यामुळे सिद्धी काय गेली नाही, मला खुरपायची. मग थोड्या वेळ तिने खुरपल्यानंतर ती पण घरी गेली. त्यानंतर आता वाजले साडेपाच, साडेपाच वाजता त्या दोघी आल्या तिच्या पप्पाला घेऊन. वरद पण आलेला होता बघा, आलेल्या छत्री तिने उघडली तर चहा आणि बिस्किट घेऊन आलेली ती मला आणि आत्याला. तर बघ वरद पण पाठीमागे लागून आला होता. त्यांना खायची होती जांभळं, जांभळासाठी त्या आलेल्या होत्या वावरामध्ये त्यांच्या पप्पाला घेऊन, काठी वगैरे घेऊन जांभळं पाडायचे आणि जांभळं खायची आहे. तर वरदला जर उचलून घेतलं तर तो काय हात लावून देत नव्हता, हातच लावू नको, मला चलायचं आहे.
तर पाट होता, पाटात पडत होता तरी पण हात लावू नको असा आगाव आहे आमचा वरद. तर बघा पुढे त्याला बिस्किट हातात दिलं तर तो बिस्किटाची खुरपच खात होता. चला या चहा प्यायला सगळ्यांनी.
पिऊचा दूध काय पिऊ मम्मी फोन कर.
परत काय करते? बिस्किट खा ना, खुरपा नको.
बांधरा मोकळ्या काय उशीर
हम्म बिस्किट का लय कामाला झोपल्यात. टोक बिस्किट फेकून दिलं.
बाजरी मोठ्या झाले का परत एकदा मारायचं.
मम्मी बघ, मम्मी बघ, मम्मी बघ.
कालच्या जोगी एवढी झाल्यात, खुरपून काढलंय कालच्या एवढं थोडंच राहिलंय आता, एवढं पाट घ्या.
पावसाने आपल्याला गोल केला.
काल ना आज.
नाही का?
हा.
हॅलो पप्पा, हॅलो म्हण ना, हॅलो पप्पा, दादा, आ हा खुराप तिथं
काय काय डोळ्यात गेलं.
ये इकडं, चल मी फुकीते.
फुकी तुम्ही.
दाता का जायचं दाता डोळ्यात घाल.
तर त्याला खायला बिस्किट देतो, बिस्किट फेकून द्यायचं. त्याला म्हणलं बिस्किट खा, तो खुरपाचंच टोक तोंडात घालायचा असा आगाव आहे. त्याला खुरपं मागायला गेले तर लगेच पुढं पुढं पळायचं. त्याला वाटलं मी त्याच्या पाठीमागे येणार नाही. खूप छान स्माईल करायचा, हसायचा. कॅमेरा बघितला का त्याला खूप आनंद होतो. दातच दाखवितो. बाबा, पप्पा, दादा, दिदी, दिदीच्या नावाचे त्यांनी घुगऱ्याच खाल्लेल्या आहेत. दिदी हा शब्द त्याला स्पष्ट येत असतो. दादा, पप्पा, मम्मा, आई, चार पाच शब्द मेन मेन त्यांनी खूप छान पाठ झालेली आहे त्याच्यातून त्याला मजा येते. पिहू सिद्धी इकडून तिकडून पळत असतात. पिहू सिद्धी जसं करीन तसं त्याला करूशी वाटत असतं. त्यांच्या जर खुरपं आहे तर तो खुरपीत आहे. त्या जर ट्रॅक्टरवर बसल्या ट्रॅक्टरवर बसत असतात. म्हणजे जसं त्याला पाहिजे असतं ते त्या आमची झालेली आहे बाजरी खुरपून अर्धी अर्धी राहिलेली आहे. तर आता आम्हाला झालेली आहे सुट्टी, तर आम्ही चाललेलो आता घरी. तर त्यानंतर पिहू सिद्धीला तिचे पप्पा जांभळं काढून देत आहे इथं. तर जांभळच खायची आहे म्हणून घेऊन आलेली आहे. सकाळी सिद्धी येडा घालून गेलेली आहे. तर हे जांभळीचं झाड आहे, बांधावरती ठेवलेलं, सावली पण होईन, जांभळं खायला पण होतील, त्या कारणाने ठेवलेली आहे. वसवा वगैरे होत असतो पण ठेवली आहे.